मोदी सरकारची बघा ही स्वच्छता अभियान ही योजना फक्त भिंतीवरच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि लाईव्ह जर या ठिकाणी अस्तित्वात जर बघितलं तर बघा हे परभणीमध्ये कचरा, हे कचरा हे परभणीचा पहा, जिथं बघा तिथं या ठिकाणी परभणीमध्ये पूर्ण असा कचरा या ठिकाणी असा पडलेला आहे. या कचऱ्याची नायनाट काही करण्यासाठी काही उपाययोजना या परभणी जिल्ह्यानं किंवा महानगरपालिकेनं या ठिकाणी काही केलं नाही, काही नाही. इथं भयानक असा कचरा साचलेला आहे आणि आता ही फक्त नावालाच योजना आहे. बघा ते ओला कचरा, सुका कचरा, इथं फक्त नावाला टाकलं बघा, इथे कचरा टाकू नये. आणि बघा इथं सगळा कचराच कचरा. नगरपालिकेची ही बघा परभणी नगरपालिका.